धोतरनं टोपी आवरणं आपलं मुश्किल होई जाईल.
खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
त्या बिचारा मागेच बसतस.
हा.
मग या तरुण पुढेच बसतस.
बरोबर.
वहिनी रंगबाजी सुरू.
सुरू.
येतात त्या पुढे नाचाले.
हा.
बापरे, लैला में लैला बंदूक चलेंगी, किधर भी खुपसेंगी. गाणं आहेत ना हो त्या.
नाही, रंगबाजी सुरू मग.
मग रंगबाजी सुरू होय ना की मग काढतस त्या बोंबील.
हा. मोबाईल.
मोबाईल रे.
मोबाईल.
खिसामधून म्हणायचंय.
हा, खिसामधून असा मोबाईल काढतस.
हा.
मग त्या मस्त शूटिंग करलेतच.
हा.
रंगबाजीनी.
हा.
मग 3 वाजनात.
3 वाजनात.
हा, रंगबाजी आपटनी.
रंगबाजी आपटनी.
मग तेच ना कुल्ला जाता तपी.
असं आहे का?
हा.
मग?
मग ते निट्टच उठीसन घर निघ जातस.
बरोबर.
मग घरवालाच ना काय करेल रास, हाऊ तमाशा देखाले जायला घरवाला ना काय करेल रास, मधून कडी लायर रास.
असं आहे का?
मग त्यासले घुसाले साधन.
घुसाल साधन.
मग घरना अंगे सपर रास.
सपर रास.
सपरामा मुडकी तुडकी खाट पडेल रास.
हा.
फाटेल तुटेल गोधडी पडेल रास.
मग?
मग त्या काय करतस?
काय करतस?
अर्धी आथरी लेतस.
अर्धी आथरी लेतस.
अर्धी पांगरी लेतस.
अर्धी पांगरी लेतस.
मग काढतस बोंबील.
मोबाईल रे भाऊ. अरे मोबाईल.
हा, मोबाईल.
हा.
मग 2 घंटे टाइमपास करणार राहतो त्यांले.
खरी गोष्ट आहे.
उजीड पडीन तर लंग.
हा.
हा, कोणती पोर कोणता गाण्यावर कशी नाची राहती.
Video shooting.
मग ते व्हिडिओ शूटिंग देखतस.
डावर वरून पांघरेल रास.
अशी मस्त दाबेल रास ना हो. गैर दाबेल रास मजबूत.
असं आहे का? कोणले दिसाल नको.
कोणले दिसाले नको.
मग?
आणि को आता डाटा बी चालू करी घेतात ते.
पुढे काय असते सांग.
मग काय करतस?
हा.
देखतस.
हा.
काही झोपतस. देखतस, काही झोपतस. देखा मना झोपा मग बसकानी पाडी लेतस. सपन हो.
चांगलं बोलत जाय ना रमेश रे.
सपन ना.
मित्र.
हा.
तू म्हणतो बायांचा तमाशा नको.
नको.
नाच्यांचा तमाशा नको.
नको.
आपण यात्रा निमित्त कीर्तन ठेवू.
कीर्तन?
हा.
कोणता बी महाराज ना 10 वाजेना पुढे कीर्तन करत नाही. अनभाऊ टकोरानं उठवलं, उठवलं. कोणीच काय.
अरे मित्र.
हा.
आपल्याला यात्रा भरवायची का नाही?
बरोबर.
मग कुठला तरी कार्यक्रम पाहिजे.
कुठला तरी कार्यक्रम.
तमाशा नाच्यांचा नको, बायांचा तमाशा नको, कीर्तन नको, मग आपल्या यात्रा निमित्त मनोरंजन नको का?
नको. नको. भारी कार्यक्रम.
भारी कार्यक्रम.
अहो, 1 रुपया देऊ नका हो गाववालाच ना. मन पदरतून कार्यक्रम लावस मी डायरेक्ट.
असं आहे का?
1 रुपया देऊ नका गाववालाच ना. 80 वर्षाच्या म्हातारापासून तर 6 वर्षाच्या दडला लोक बरोबर.
असं आहे का?
हा.
तसाच कार्यक्रम पाहिजे मग.
तसा कार्यक्रम पाहिजे का?
असा कार्यक्रम कोठे भेटीन भाऊ?
बना ध्यान माहित तसा कार्यक्रम.
असं आहे का?
मालेगावले जात ना 10-15 इजाडाला ये.
मायना भाडवी ना. तमाशा नको बाईस ना, कीर्तन नको आणि इजडाचे काय कार्यक्रम येस का रातभर?
तसं नाही हो, तरुणले बी राग नाही, या म्हातारा बाबासले बी राग नाही.
असं आहे का?
हा.
कस काय?
वहिनी रंगबाजी सुरू.
वहिनी रंगबाजी सुरू.
येतात त्या पुढे नाचाले.
हा.
असा कथा मथा नाचतस त्या.
हा.
त्यातले नाचता बी येत नाही बिचाऱ्यासले. असा कथा मथा नाचतस त्या.
मग एक अर्धा तरुण आहे ना, असा कानाकोपरा मग बटेल रास.
खरंच ना.
मग तो काय करस, ते 30 वाली लेझर बॅटरी, ते लाल बॅटरी, मस्त तेनावर मारस तो.
ते दूर असते का? हा. चिकना इजडा असतो.
हा, चिकना इजडा दिखिलेस.
हा.
आणि तेनावर मारस. मग त्याला काय वाटस?
काय वाटस?
तो मग मग असा फुलच बरं तो.
हा, हा.
बापरे, मी काय चिकना दिख ना, मनवर लाईन मारा ना बरं यो.
असं आहे का?
असा पास त्यानाकडे लाईन मारस तो बी.
हा.
मग तो कसा करस?
हा. तुका पहिले मालेगाव मोसमपूर होता रे.
अयो.
मित्र.
हा.
तुला काही माहिती आहे का?
काय?
पाथरी गावाची यात्रा आहे.
हा.
तिथं कुठला तरी तमाशा आलेला आहे.
आलेला आहे.
त्यांची हाजरी पाहू.
मग?
हाजरी पटली तर सुपारी देऊ, नाही तर चला.
निट्टच निघून जाऊ.